भवानी! जय शिवाजी! अहो राजे ओ जी रा राज राजी जी. अहो राजे ओ जी रा राज राजी जी. अहो राजे ओ जी रा राज राजी जी. स्वराज्याच्या बांधू तोरण, बांधू तोरण, समधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मुहूर्त ठेवा ध्यानात. जिजाबाई वाजल्या राजगडात जी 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 जी. ओ राजे ओ जी रा राज राजी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणं बरं नाही, ती आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, मंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला. चला मामा होत संगतीला. आणि तेवढ्यात तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजी, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघायला राईला. तानाजी मालुसरेला हे कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजाला लढायला जायचं हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी पण केला आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरचं लग्न रायबाचे. घ्यावे एवढे ऐकून आमचे रे जी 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 जी. ओ राजे ओ जी रा राज राजी जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला. तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, टाच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जी र जी जी, मारली घोड्याला जी र जी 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 जी. कोंढाण्याच्या उंच शिखर, कोंढाण्याच्या उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कोणीकडून फासे. आणि तेवढ्यात तानाजीने आपल्या पेटरीतून एक घोरपड बाहेर काढली. त्या घोरपडचे नाव माहिती काय? यशवंती. यशवंती चाल, घोरपड बांधली दोरीला. यशवंती, कुंकू आता तुला, आज यावे आमच्या मदतीला, गड येईल आमच्या हाताला, वचन दिलं आम्ही राजाला. सर्व मावळे चढती वरतीला, जागे होतो स्वाभिमानाला. असं करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जी र जी, चढले कोंढाणा जी र जी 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 जी. कोंढाणा किल्ल्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान, कोण? तानाजी? हा, तुझा बाप तानाजी. तू इथे काय करतो शिवसेनेत? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हट, दिल्लीला मुजरा करणार हलकट जात मराठ्यांची नाही. एक वेळ मोडेल पण वाकणार नाही.
पलटवारच बघा त्याने केला, तानाजीचा तोडला आलेला आणि कमरेचा काढून इशेला शेल्यावर जलती वाराला उदय भानाची एरी सानाला उदय भानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला. इंचा इंच जखमा अंगाला, रक्ताने वेरून आलेला. रक्ताच्या थारोळ्यात तानाजी बघून अश्वाच्या शेलार मामा उदय भानावर धावून आले. मामांनी मारलं उड्यानाला, त्यात खाऊन केला वाराला, रक्त लागलं होतं तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दातांनी फोडलं नरडीला. सप सप करते वाराला, उभा चिरलं उदय भाण्याला, उदय भाण्याला जी राजी, उदय भाण्याला जी राजी, जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.